की बारामतीचे आपले जे काका आहेत, त्यांचे वर्षानुवर्ष आपण म्हणतो इथे जे उमेदवार निवडून येत आहेत, मग त्यांना त्यांच्या निष्ठावंतांवर आणि जुन्या कार्यकर्त्यांवर विश्वास नव्हता का की त्यांना नवीन चेहऱ्याची गरज पडली? आज त्यांनी विचार केला का की त्यांचे जे जुने निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांना आज काय वाटलं असेल आणि खरंच मनापासून सगळे कार्यरत होणार आहेत का? आणि नवीन चेहरा तुम्ही देताय, तुम्ही सहकारातून राजकारणात आणताय. अजितदादा पवारांची सभा आहे. आता मला तर या गोष्टीचं आश्चर्यच वाटतंय. अजितदादा पवारांचं पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्री असताना सुद्धा त्यांनी तालुक्यामध्ये महायुतीला एकोपा ठेवण्याचं कार्य त्यांच्याकडे झालेलं नाहीये आणि त्याचमुळे कदाचित आज तालुक्यामध्ये महायुतीचेच 3 उमेदवार उभे आहेत. हे त्यांच्या पालकमंत्री असल्याचं. जयंत पाटील आले, ते बोलून गेले, बघा ही गर्दी, आणि ह्या गर्दीने आजच निकाल दिलेला आहे की उमेदवार सत्यशील शेरकर हे आत्ताच हे झालेले आहेत, विजयी झालेले आहेत. जर तुम्ही पहिल्याच तुमच्या मीटिंगला, तुमच्या सभेला सांगताय की उमेदवार तुमचे विजयी झालेले आहेत, तरी सुद्धा तुम्हाला एवढ्या आपल्या शरदचंद्र पवारांना इकडे आणावं लागतंय, परत दुसरी मीटिंग घ्यावी लागते, पुन्हा तुम्ही तेच सांगताय की जे एवढा सभा इथे आलेला आहे आणि या सभेमध्ये एवढे उपस्थित बघून आम्ही सांगतोय की नक्कीच उमेदवार जिंकलेला आहे, तरी तुम्ही उद्या पुन्हा सुप्रियाताई सुळे यांची सभा लावलेली आहे. याचाच अर्थ तुमच्या पायाखालची वाळू पुरती सरकलेली आहे. तुम्ही तुमच्या मनाचं समाधान करत आहात, मतदारांच्या नाही. सहकाराच्या क्षेत्राला, सहकारामध्ये कार्यरत असणाऱ्या व्यक्तीला तुम्ही राजकारणात आणताय, ज्याला स्वतःचे दोन शब्द सुद्धा मांडता येत नाहीये, यासाठी सभा चालली आहे. कारण व्यक्तीला माहीतच नाहीये की मला पुढे जाऊन काय करायचंय. ते खासदारांना विचारून सांगणार आहेत की मी पुढे काय करणार आहे. त्यांना विचारले प्रश्न की तुम्ही पुढे तालुक्यात काय करणार आहे, ते सांगतायत मी खासदारांना विचारते. आणि बरं त्यात ते हे म्हणतायत की शिवसेना पक्षाला जर वाचवायचं असेल तर मलाच मतदान करा, तरच तालुक्यात शिवसेना वाचेल. अहो, हे बोलताना तुमची जीभ सुद्धा सरली नाही पाहिजे, कारण निष्ठावंत असलेल्या आणि शिवसेनेला तालुक्यामध्ये बळ देणाऱ्या आपल्या ज्या आशाताई बुचके होत्या आहेत, ज्या त्यांनी सातत्याने शिवसेनेला बळ देऊन इथे शिवसेना मोठी केलेली आहे. तुम्ही जेवढे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये बघाल तर पूर्ण कुलस्वामी पतपेढी सुद्धा मुंबईपासून इथे उतरलेली आहे. आपण जर शरद सोनवणेंबद्दल बोलायला गेलं तर मला एवढंच सांगायचं आहे की तालुक्याला आमदार हवाय, कलाकार नाही. मला खूप वेळा सांगावंसं वाटतं, रोज आम्ही बघतोय, कधीतरी आम्ही सूटबूटमध्ये इस्रोची शाळा इकडे आणतोय, कधीतरी आम्ही त्यांचे तंबोरे घेतोय, टाळ वाजवतोय, लेझिम नाचतोय. आणि खरं बघायला गेलं तर जी पगडी आपण ह्याची घालतो वारकरी संप्रदायाची, ती घालण्याचा हक्क कोणी दिले तुम्हाला?